हाय हॅलो नमस्कार माझ्या ताईंनो आणि दादांनो. तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर बघा, लसूण काढायचं काम चाललेलं आहे. आज आहे होळी, तर तुम्हाला सगळ्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आजीने असं लसूण काढून जुड्या जुड्या ठेवल्यात जागी जागी. बघा आता या उचलून मला वर न्यायच्या आहेत.
निघत नाही पण बरे आहेत कांदे.
उपटत नाही का, खुडून येतो?
खुडून येतोय काय.
तर माझा आवरस तर आजीनी तवर एवढा लसूण काढला बघा, दोन साऱ्याचा काढलाय आजीनी. आता आम्ही जाणार आहे कांदे काटायला. तिथून आल्यावर मग कांदे काटून यायचं. आता चार वाजता येऊ परत. आज होळीचा सण आहे, तर तुम्हाला सगळ्यांना होळीच्या शुभेच्छा. तर मग तिथून आल्यावर पोळ्या करायच्या आहेत.
बघा इकडं कांद्याच्या वावरात आल्यानंतर आम्ही एवढे कांदे गोळा करून ढीग लावली होती दोघींनी, म्हणजे दोघींचं एका याच्यामध्ये पडन असं. तर आजीने पत्रा घेतला होता. आजी आता काटायला बसणार होती, मी पण बसणार होते. तर बघा लय लाल लाल मस्त कांदे आहेत इकडे. हे गावरान आहेत पाच सारे, बाकीचे परत लाल आहेत तिकडं पलीकडून. आणि हे एवढे आम्ही उपटून टाकलेले आहेत बघा. आता एवढे काटायचे आहेत, एवढे काय होणार नाही काटून. तर आता वाजलेले साडेचार, एवढं काटून झालं आहे. आता मला जायचं होतं घरी स्वयंपाक करायला. आजी म्हणली मी काटते, तू जा.
तर बघा मी आलेली घरी आता कांदे काटून. आणि छकूचा काय कारभार चाललाय बघा, तिने काय केलंय, अयो तिने भात केलाय बघा.
भात करायचंय.
भाताला पाणी ठेवलंय, हो का इथं पाणी ठेवलंय बघा. आणि आता ती काय करते, तांदूळ धुवून घेतले आणि तो कशी टाकी ती. मम्मीला उशीर होईल मग काहीतरी मदत करण्यासाठी बघा भात घातलाय छकूनी. आता मी पटकन डाळ लावते, आपल्याला करायचं आहे पोळ्याचा स्वयंपाक. आणि मग संध्याकाळचा निवद बोना. तुम्ही म्हणता बोना म्हणजे काय असते, तर पहिले लोक असेच म्हणायचे निवद बोना झाला का. तर चला आता मी करून घेते स्वयंपाक आणि मग संध्याकाळी तुम्हाला होळी कशी पेटवायची ते पण दाखवते. तर बघा छकुनी भात घातलेला आहे आता, तिला काय सुचलं नाही, तिने फक्त भात घालून ठेवलाय. घातलाय म्हणजे आता शिजतोय अजून. तर चला मी लागते आता स्वयंपाकाला. काय तळलंय ग याच्यामध्ये?
त्याच्यात ना त्याच्यात त्याच्यात
किसन ते तळलेलं दिसतोय. बघा मित्रांनो, दुपारचं किस बीस तळून आमचे पोरं पोरं म्हणजे एकच नंबर आहे, उपाशी नाही राहायचे कुठं.
तर बघा छकू आणि परी आली होती गावातून, तर दोघी जणी रांगोळी काढीत ते. छकूनी कशी काढली बघा. काय काढती ग होळी?
हम्म.
असं काय शब्द काढलाय होळीचं वर काय केलंय ते असं?
तिथं हे करायची वॅलंटी द्यायची, तिथं वॅलंटी.
हा काय
आगीची वॅलंटी द्यायची.
असं काय? हा काय
हम्म.
बाय.
बघा तर मी काढलेली आहे रांगोळी. मला नक्की सांगा कमेंटमध्ये की कशी झाली आहे रांगोळी. बघू शकता तुम्ही.
तर बघा दादाने अशी होळी केलेली आहे.
मी पण
ताट आणले, आता आम्ही पूजन करून घेणार आहे आणि होळी पेटवणार आहे. बघा हे बघा अशी होळी केली त्यांनी. बघा गावऱ्यावरती नाही लावीत, खाली लावायच्या.
काय नाही होत.
अगं बाई कसं केलंय त्यांनी बघा.
पेटली पेटली.
होळी रे होळी पुरणाची. बघा मी इथं हो रांगोळी काढली होती.
चकू कागद आण तिथून दादा, कागद आण.
आता इथं उभारलेली आहे दादानी. आता मम्मी करणार आहे पूजन होळीचं.
इकून यायचं मग उजेड दिस.
तुम्ही बघू शकता. आता पूजन करायचं ना मम्मी?
हा
पेटली का? पेटली.
इकून होय ना ते.
दमर का मी आणतो काहीतरी. पेटली कागद आण बाबा.
पाचची.
इथं टाकला
येचू
चल चला तर बघा मम्मी करते पूजन. होळी लय मोठी पेटली बा. इथं दादानी लावलाय पाऊस.
त्याचा कॅमेरा पाहिजे.
अयो केली काय नाही केली.
बघा मम्मी करते पूजन.
पाणी फिरवलं काय?
पाणी टाकायचं ना आता.
जवळ गेल्यावर तुला चटके बसत आहेत.
या माय मागं चला बोंबलं दादा.
बोंबा नको, मला पाणी टाकायचंय.
मी टाकेल. बॉम्बला ना माय माग.
चल, आज असा सण आहे, आजी पण मोठालेच माणसं बॉम्बला त्यात बघा. आज असा सण आहे का मोठाले पण बॉम्ब मारले तरी चालतंय. <laughs> आज काय
अरे तू तिकडे
दादानी तर काय फटाकडे पण आणलेले आहेत, त्यांनी फटाकडे पण वाजवले.
फग्यांनी पाडलं बाय.
पाडला पाहिजे, पाडणारच होतं, त्याला तगूस लावलेला होता.
झालं का? चला.
होळी रे होळी रे होळी हाय.
होळी ग होळी पुरणाची पोळी.
पुरणाची पोळी. पुढं काय ग?
पुढं काय म्हणतात बाई?
मलाच नाही माहिती. आजी काय ग पुढं?
होळी ग होळी पुरणाची पोळी.
आजी काय पुढं?
पुढं काय म्हणतात काय माहिती. बाबन मेला संध्याकाळी म्हणती बा आजी.
ओ होळी रे होळी रे पुरणाची पोळी, ब्राह्मण मेला संध्याकाळी.
त्याचा दिवस मंगळवार. आणि त्याचा दिवस उद्या मंगळवारी.
हा तसंच आहे काहीतरी त्या आयुषची आजी म्हणत होती.
बर तिथं
लांब हो बर का. बुरा न मानो होली है, वो बोलने का अवसर है.
परत इकडं काय दादा आणि आयुष फटाकडे वाजवतात बघा. त्यांची काय आज दिवाळीची.
अय्यो करड काय घाबरले.
तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जे कोणी नवीन आले असते ना व्हिडिओवरती त्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे माझे पुढील व्हिडिओ नक्की दिसतील. तर चला आता पोळ्या खायला जाऊया, तुम्ही पण या पोळ्या खायला. तर okay, bye bye, good night. भेटू आपण नंतर.